नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा. करायला खूप सोपी रेसिपी आहे, अगदी सहजपणे कोणीही करू शकेल. इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर तुमचा सुद्धा शिरा हा एकदम मऊ लुसलुशीत होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिरा बनवण्यासाठी इथं या वाटीच्या प्रमाणे दीड वाटी मी रवा घेतलेला आहे, तर बारीक रवा घेतलेला आहे. इथं तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण वापरू शकता, तर आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आता यानंतर एक गॅसवरती कढई ठेवायची, आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तूप टाकायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुपाचं प्रमाण हे कमी जास्ती करू शकता. इथे मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाने आपला शिरा हा एकदम मऊसूत होतो. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवल्याने आपला शिरा हा एकदम मऊसूत होतो. तर इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा हा हलका गुलाबी रंग येईपर्यंत मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. एक पाच ते सहा मिनिटं लागतात. हलवत राहायचंय जेणेकरून आपला रवा हा खाली एका ठिकाणी करपणार नाही. हलवल्यामुळे सगळीकडून व्यवस्थित भाजला जाईल आपला रवा. तर इथं आपला रवा भाजला गेलेला आहे. तर इथं आपल्या रव्याला आता हलका तांबूस रंग आलेला आहे. रवा व्यवस्थित आपला भाजला गेलाय. ह्याला एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर आपण हा सगळा रवा आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता यानंतर एक कढई ठेवायची, आपण रवा भाजलेलीच कढई वापरायची. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं अर्धा चमचा. तूप व्यवस्थित गरम झालं की आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही टाकू शकता. इथे एक पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि व्यवस्थित मध्यम आचेवरती परतून घ्यायचे हे काजू बदामाचे तुकडे. थोडेसे तुपामध्ये काजू बदामाचे तुकडे परतल्यामुळं त्याचा क्रंच खूप छान येतो. खाताना आपल्या दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात, त्यामुळे आपल्याला थोडेसे तुपामध्ये परतून घ्यायचे एक ते दोन मिनिटभर. आता आपले काजू बदामाचे तुकडे परतले गेलेत. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतायचे. तर दीड वाटी रव्यासाठी आपल्याला तीन वाट्या पाणी ओतायचंय.
आणि पाण्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची. तर आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला अर्धा ते एक चमचा वेलची पावडर टाकायची, कारण फ्लेवर खूप छान येतो वेलची पावडरनी. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल. आणि हळूहळू थोडा थोडा करत आपल्याला रवा टाकायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही, अगदी सहज कुणीही करू शकेल. आणि खायला म्हणाल तर एकदम मऊसूत होतो हा शिरा. इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर तुमचा शिरा सुद्धा एकदम मऊ आणि लुसलुशीत होणार. आता आपलं पाणी थोडंसं आटत आलेलं आहे. आपला शिरा हा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची. दीड वाटी रव्यासाठी एक वाटी साखर बस होते. जर तुम्हाला साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकता, किंवा जर कमी करायचं असेल तर कमी सुद्धा करू शकता. पण दीड वाटी रव्यासाठी एक वाटी साखरेचं प्रमाण हे पुरेसं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळी साखर आपली शिऱ्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता एकदम गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आपल्याला आणि झाकण झाकून आपल्याला एक तीन ते चार मिनिटं वाफ येऊ द्यायची ह्या शिऱ्याला. तर एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. तर इथं बघू शकता आपला शिरा हा एकदम फुलला आहे, एकदम दाणेदार दिसायला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथं आपला मऊ लुसलुशीत शिरा हा तयार झालेला आहे, एकदम दाणेदार झालेला आहे. तुम्ही इथं सांगितल्याप्रमाणे जर प्रमाण वापरून केलात तर तुमचा सुद्धा शिरा एकदम मऊ लुसलुशीत होणार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथं आपला मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा हा तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.